मार्शल आर्ट स्पोर्ट अॅकेडमीच्या माध्यमातून खोपोलीतील विदयार्थ्यांना किक बॉक्सींग शिकण्याची सुवर्णसंधी. खोपोली नगरी सह रायगड जिल्ह्यात कल्पेश शिंदे यांचे मार्शल आर्ट स्पोर्ट अॅकॅडमीच्या माध्यमातून असंख्य विदयार्थ्यांना कराटे, मार्शल आर्ट तथा किक बॉक्सींग सारखे प्रशिक्षण सुरू केले असून त्यांच्या माध्यमातून अनेक विदयार्थी स्वसंरक्षणासाठी तयार होत आहेत. सेंसल कल्पेश शिंदे यांनी मार्शल आर्ट स्पोर्ट अॅकेडमी सुरू केली. स्वतः होतकरू असणाऱ्या कुटुंबातून त्यांनी ही अॅकेडमी फक्त आपल्या परिसरातील गरजवंत विदयार्थ्यांसाठी सुरू केली. स्वतः कल्पेश शिंदे हे दोन डान ब्लॅक बेल्ट, एक Dan Japan Diploma, President of Master MASA तसेच व्हाईस प्रेसिडेंट टिस्का महाराष्ट्र व प्रेसिडेंट रायगड टिस्का या पदावर कार्यान्वित आहेत. त्यांच्या अॅकेडमीमधून कराटे, बॉक्सिंग, किक बॉक्सिंग सारखे शिक्षण फक्त पंधराशे रुपयांमध्ये वर्षभर शिकण्यासाठी दिले जातात. आज त्यांच्या अॅकेडमीमधून असंख्य विदयार्थ्यांनी शहर, जिल्हा, राज्य व आंतरराष्ट्रीय पातळीवर पदके मिळवली आहेत. सदर मार्शल आर्ट स्पोर्ट अॅकेडमीचे रायगड जिल्ह्यात पेण, पाली, रोहा, नागोठणे, अलिबाग, खोपोली व इतर ठिकाणी शाखा सुरू झाल्या असून ज्यांना यात आपली नावे नोंद करायची असेल त्यांनी थेट नऊ सात तीन शून्य पाच शून्य तीन पाच दोन एक नऊ आठ तीन चार चार नऊ एक सात एक आठ वर संपर्क करून नोंद करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.